कांदा आवक आज खूप कमी प्रमाणात जाणवते, पाहू शकता.
इकडे इकडे काढा, इकडे भरपूर आवक आहे.
चिंगळी कांदा क्वालिटी पाहू शकता, 20 रुपये ते 23 रुपये किलो दर भेटलेला आहे. बदला कांदा 18 रुपये ते 23 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. गोल्टा कांदा 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, 27 रुपये किलो. मोठा कांदा एक नंबर 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, 30 रुपये किलो. मोठा कांदा 28 रुपये ते 33 रुपये किलो दर भेटलेला आहे. गोल्टा कांदा मीडियम कांदा 24 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगडी कांदा साधारणतः 18 रुपये ते 23 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि बदला कांदा 15 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक आज कमी प्रमाणात आहे.